लोकप्रिय युट्यूबर shirish Gavas यांचे दुःखद निधन. कोकणातील खाद्य संस्कृती, ग्रामीण जीवनशैलीची ओळख यूट्यूबच्या माध्यमातून अख्ख्या जगाला करून देणारे रेड सॉइल स्टोरीजचे निर्माते shirish Gavas, वय वर्षे तेहतीस, यांचं निधन झाल्याची अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. या बातमीमुळे त्याच्या चाहत्यांकडून अख्ख्या कोकणातून हळहळ व्यक्त होत आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वी त्यांनी त्यांची मुलगी श्रीजा हिचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. हा व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावर शेवटचा व्हिडिओ दिसतोय. ह्या व्हिडिओ खाली त्याच्या चाहत्यांकडून कमेंटद्वारे दुःख व्यक्त, श्रद्धांजली वाहत आहे. जेव्हा कोरोना काळात अख्खा जग थांबला तेव्हा शिरीष व pooja Gavas यांनी मुंबईतील नोकरी सोडून कोकणात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला आणि Red Soil Stories YouTube channel सुरू केले. शिरीष हे I T क्षेत्रात काम करत होते, तर पूजा सिनेमासृष्टीत काम करत होती. कोरोनामुळे ब्रेकनंतर त्यांनी मुंबईतील नोकरी सोडून गावात स्थायिक होऊन तेथील पारंपरिक जीवनशैली, खाद्य संस्कृती आणि निसर्गाचे अनुभव जगभर पोहोचवण्याचे काम ह्या चॅनलच्या माध्यमातून केले. अल्पावधीत त्यांनी या माध्यमातून एक वेगळी ओळख निर्माण केली. shirish Gavas यांच्या निधनानंतर कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर हिने आपल्या इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर केली आहे. shirish Gavas यांच्या जाण्याने कोकणातच नव्हे तर जगभरातील त्याच्या चाहत्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला. दोडामार्ग तालुक्यातील सासोली पाटील पुनर्वसन येथील रहिवाशी निवृत्त नायब तहसीलदार सत्यवान गवस यांचा मुलगा शिरीष सत्यवान गवस मागील काही दिवसांपूर्वी मेंदूच्या निगडीत आजाराने त्रस्त होता. गोव्यातील एका रुग्णालयात उपचार सुरू होते, परंतु त्याचे निधन झाल्याची दुःखद बातमी समोर येत आहे. त्यांच्या अचानक जाण्याने सर्वांनाच एकच धक्का बसला. त्यांच्या पश्चात आई, वडील, बहीण, पत्नी, एक वर्षाची मुलगी असा परिवार आहे.